केदार यांच्याप्रती भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. मी उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, मी अधिकचं काही बोलणार नाही. सगळे विषय तर सगळ्यांनी चर्चा केलेलीच आहे. महत्वाची गोष्ट आणि महत्वाचा निर्णय ह्या मीटिंग पासून आपण असा घेऊ की आपल्या आमदार साहेबांनी सांगितले, ताईंनी सांगितले की आता ठीक आहे, उपाययोजना करतोय, कंट्रोल करतोय, याचा अर्थ उद्या लगेच हल्ला थांबेल असं होईल का? नाही होणार. 8-15 दिवसांनी पण एखादा हल्ला होऊ शकतो. तर आपल्याला बिबट मुक्त त्यांनी जी घोषणा दिली आहे ही अत्यंत महत्वाची आहे. आणि बिबट मुक्तीसाठी आपण काय केलं पाहिजे, त्याच्यासाठी आता कायद्याचे जे काय आड प्रश्न आहेत त्यासाठी आमची जी प्राथमिक चर्चा झाली होती की खासदार साहेब आणि आमदार साहेबांची एक तारीख घेऊन आपण येत्या काही दिवसांमध्ये एक मोठं आंदोलन केलं पाहिजे तालुका पातळीवर, सगळ्या पक्षांना एकत्र घेऊन. आता त्या आंदोलनाची तारीख काय हे दोन्ही साहेबांनी आता चर्चा करून जर आपल्याला सांगितले तर आपण त्याचं प्लॅनिंग करू की कसं आपल्याला आंदोलन करायचं. नंबर 1,
आमदार साहेब, मी काय म्हणतो, त्याची तारीख आणि वेळ डेडलाईन यांनी द्यावी, नाही तर मग त्याची तारीख त्यांना माहीत.
नाही तारीख आपण, अहो ऐका जरा, हो थांबा जरा, हो डांगर साहेब,
एक मिनिट, एक मिनिट, डेडलाईन त्यांनी द्यावी, तो म्हणणार आम्ही असं करू, नाही तर मग आपण आंदोलन करू, बरोबर का नाही?
आमचं, हो ठाकरे साहेब, आमचं म्हणणं असं आहे की हा तालुका बिबट मुक्त होण्यासाठी ज्या ज्या हो सगळे सगळं आपल्या बिबट मुक्त झाल्याशिवाय हे थांबणार नाही.
आणि आंदोलन म्हणजे सगळे चारी रस्ते बंद, तालुका नाही रस्ते बंद करायला पाहिजे.
आपण हे किती जरी केले, सौर कुंपण करा, उपाययोजना केली, अटॅक होणारच आहे. म्हणून बिबट मुक्त करायचं म्हणजे काय करायचं? आता ते नसबंदीसाठी परवानगी ते प्रत्यक्षात आहे, मारू शकतो का नाही मारू शकतो, फक्त त्याला पकडू शकतो आणि कुठेतरी नेऊ शकतो. फक्त पकडण्यासाठी सरसकट जुन्नर तालुक्यातले बिबटे पकडण्यासाठी आम्हाला तुम्ही हेल्प करायची. आणि तुम्ही आम्हाला हेल्प कशी करणार आहे, तुम्हाला आम्ही खासदार साहेबांचं मनोगत किंवा त्याच्या आधी कसं करणार तुम्ही सांगा, नाही तर आम्हाला मार्ग सांगा की आपल्याला असं करता येईल. मला माहिती आहे तुमची मर्यादा आहे. आता उद्या एखादा बिबटा दिसला आणि तो जरी पकडायचा म्हटला तर सगळे एवढे बिबटे एकदम हे पकडू शकत नाही. पकडायचं म्हटलं तर PCCF परवानगी घ्यायला लागते, ते तुमच्या पण हातात नाही. तुम्ही काय आम्हाला उत्तर देणार किंवा काय नाही, पण आम्हाला बिबट मुक्तीच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करायच्या आहेत. त्याच्याकरता इथले सगळे बिबटे पकडल्याशिवाय हा मार्ग निघणार नाही. नाही तर अशा बैठका होत राहतील, बैठका अनेक झालेल्या आहेत, अजूनही होतील. याला दोष दे, त्याला दोष दे, एकदम रंगीत भाषणं कर, याला काय अर्थ होणार नाही. आपल्याला सगळी पकडली पाहिजे. आणि सगळ्या पकडण्यासाठी काय करायचं, तर आम्ही ठरवलं की आम्ही आंदोलन करणार आहे हे दोन साहेबांची तारीख घेऊन, आणि त्याच्यावर तुम्ही काय करणार एवढंच आम्हाला ठाकरे साहेब सांगा. धन्यवाद.